अ, सोलापुरी KATTA NEWS चॅनलमध्ये अ, कोण होणार प्रभागाचा पुढारी यामध्ये आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये. शिवसेना अ, शिंदे गटाच्या अ, उमेदवार म्हणून ज्या मीनलताई दास आहेत त्यांच्याशी आपण अ, पुढील चर्चा करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते.
अ, ताई, अ, सगळ्यात आधी विचारेन, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
उमेदवारी शेवटी तुम्हाला शिंदे सेनेकडून मिळालेली आहे.
हो.
हा, कशा पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे?
प्रचार अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. अं, बराचसा आमचा प्रभागामध्ये डोर टू डोर प्रचार झालेला आहे. त्यानंतर ना आता सुद्धा डोर टू डोर आणखीन पॉम्पलेट जे आहे ते डिस्ट्रीब्यूट करणं सुरूच आहे.
आणि अ, येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही म्हणजे तुम्ही नवीन स्ट्रॅटर्जी करताय की बाबा हे असं प्रचार आपला झाला पाहिजे?
अ, आहे ना, जितकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचता येईल, कारण आता वेळ कमी राहिलेला आहे. पुढचे एक चार दिवस राहिलेले आहेत साधारणतः प्रचारासाठी. तर त्या चार दिवसामध्ये जास्तीत जास्त कॉर्नर बैठका असू दे, अ, घरातील होम मीटिंग असू दे छोट्या छोट्या, अ, त्यानंतर ना पेपरच्या माध्यमात, वृत्तपत्राच्या माध्यमातून सुद्धा पॉम्पलेट जे आहेत ते डिस्ट्रीब्यूट करणं सुरू आहे. पदयात्रा सुद्धा एक चांगल्या मोठ्या प- पद्धतीनं, चांगल्या पद्धतीने नियोजन करण्याचं असं सुरू आहे विचार.
बर, अ, काय नागरिकांमधून तुम- तुम्हाला प्रतिसाद आहे?
नागरिकांमधनं आम्हाला खूप छान प्रतिसाद आहे आणि खास करून ज्या गोरगरीब कष्टकरी महिला वर्ग जो आहे त्यांच्याकडनं खूप चांगला प्रतिसाद आहे. कारण की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणजेच माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, तर त्या योजनेमुळे ज्या ग- गोरगरीब कष्टकरू होतकरू महिला ज्या आहेत त्यांच्या कुटुंबाला एक छोटासा पंधराशे रुपयाच्या माध्यमातून एक आधार भेटलेला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचे जे कामं चाललेली आहेत अतिशय धडाडीनं आणि विकसनशील अशी कामं चाललेली आहेत. त्यांच्या कामाचे जी पद्धत आहे ती सर्वसामान्य जनता असू द्या, चांग-, अ, चांगले मोठे सुशिक्षित जी जनता आहे या सर्वांना आवड, आवडती आहे. त्यामुळे शिवसेनेचं खूप छान वातावरण आहे सध्या.
अ, ताई, अ, समोर तुमच्या एक अ, बलाढ्य पक्ष आहे. जर तुम्ही कम्पॅरेटिव्हली जर त्यांच्याबरोबर अ, प्रचार करायचा म्हटलं तर काय आव्हान आहेत समोर?
अ, आव्हान म्हणजे काय की, अ, बलाढ्य पक्ष म्हणजे तुम्ही खास कुठल्या पक्षाबद्दल बोलत आहात?
नक्कीच तुम्हाला माहिती असेल, बीजेपी सारखे बीजेपी सारखा पक्ष तुमच्या समोर आहे, तर अ, त्यांच्या अ, मुकाबल्यात जर म्हटलं तर काय आव्हान असतील तुम्हाला प्रचारामध्ये?
नाही, तुम्ही सांगा. नाही, आम्हाला काही आव्हान नाहीये, खरं तर त्यांना आव्हान आहे. आम्ही शिवसेना म्हणजेच एक त्यांच्यासाठी आव्हान आहे. कारण की त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत खास करून आमच्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये, तर त्यातील जे उमेदवार आहेत ते मोस्टली या प्रभागाच्या बाहेरचे आहेत.
आणि जेव्हा आम्ही फिरत आहोत स्थानिक म्हणजे इथल्या जनतेमध्ये, तर जनतेचं म्हणणं येत आहे की आम्हाला या ठिकाणचा स्थानिक उमेदवार पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे उमेदवार दिलेले आहेत, प्रभाग क्रमांक एकवीस असू दे, कुठेही असू दे, तर ते अगदी म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीने सामाजिक कार्य करणारे असे उमेदवार दिलेले आहे. त्यामुळे जनतेला आमची उमेदवारांची कार्यपद्धती, एकनाथजी शिंदे साहेबांची कार्यपद्धती ही खूप आवडलेली आहे आणि जनतेचं म्हणणे आहे की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. अगदी त्यांनी फोन केला की विदिन एक दहा मिनिटांमध्ये तरी तो उमेदवार त्यांच्या इथपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी आम्ही स्थानिक उमेदवार असल्यामुळे हा आमच्यासाठी खूप प्लस पॉइंट आहे. आणि तुम्ही जे म्हणताय बलाढ्य पक्ष, तर त्यांच्यासाठी खरं तर हे आव्हान ठरलेलं आहे.
अ, ताई, मला नक्कीच अ, सांगायला म्हणजे एक वेगळं वाटतंय की अ, अ, दुसरीकडे जर बघितलं तर उमेदवार अ, घेताना बऱ्याचशी गोष्टी लक्षात ठेवलेल्या आहेत, पण अ, शि- शिंदे सेना जी आहे तर अगदी म्हणजे नॉर्मल कुटुंबातले, मध्यमवर्गीय, सुशिक्षित असं अ, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या बाकीच्या पक्षांमध्ये उमेदवार दिसत नाही, ते तुमच्या पक्षामध्ये जे- असं का?
आपल्या देशाला जे आता खरं तर गरज आहे ती युवा नेतृत्वांचीच गरज आहे, सुशिक्षित आणि युवा नेतृत्व. आणि एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा खूप सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी एका सर्वसामान्य माणसाला राजकारणात आणून मोठ्या पदापर्यंत नेलेला आहे, उमेदवारी देऊन आज आमदार, मंत्रिपदापर्यंत, मुख्यमंत्री पद ज्यांनी भूषवले, आज उपमुख्यमंत्री पद आहे. म्हणजे एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीलाच बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेलं आहे. आणि खरं तर त्यांच्या विचारांचे वारसदार म्हणून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या ज्या विचारांचा वसा आहे तो घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांनी देखील आमच्यासारखे सर्वसामान्य खूप साधारण कुटुंबातले परंतु शिकलेले, उच्च शिक्षित आणि ज्यांना ग्रासरूट लेवल पर्यंत जाऊन कसं काम करायचं आणि गोरगरीब जनते जनतेच्या परिस्थितीची जाण असलेले असे उमेदवार साहेबांनी निवडलेले आहेत.
अ, नक्कीच ताई, मला आणखीन एक विचारायचंय, लाडकी बहीण जो फॉर्म्युला आहे तो वर्कआउट होतोय का?
शंभर टक्के.
आणि तुम्ही त्याचा कसा वापर करताय प्रचारामध्ये?
नाही, आम्ही खरं तर वापर करायचं म्हणजे आम्ही ज्या वेळेस प्रचाराला जात आहोत आणि तिथे गेल्यावरती ज्यावेळेस आम्ही सांगतो की आम्ही शिवसेना धनुष्यबाण आमचं चिन्ह आहे असं सांगितलं की खास करून महिलांमधनं तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. महिला म्हणतायत की आम्ही लाडकी बहीण आहोत तर आम्ही नक्कीच आमच्या लाडक्या भावालाच मतदान करू आणि त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांनाच आम्ही विजयी करू.
श्रेयवादाचं पण एक अ, गणित अ, इथं दिसतंय. अ, प्रत्येक पक्ष म्हणते की लाडकी बहीण हे आमची कन्सेप्ट आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, लाडकी बहीण ही कन्सेप्ट सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तर त्यांनी लाडकी बहीण योजना ही आणलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांना माहितीये की याचं श्रेय कुणी घेऊ शकत नाही, फक्त हे शिवसेनेला श्रेय जाते.
अ, ताई, आणखीन एक विचारायचं आहे, अ, बरेचसे लोक असंही म्हणतात की आमचे जे पैसे आहेत ते बंद झाले किंवा केवायसी नाही झालेली, तर अशा लोकांसाठी काय, म्हणजे ते अ, असं म्हण- म- म- त्याचा परिणाम मतदारावरती होईल का, मतदानावर?
नाही, त्याचा परिणाम मतदानावरती होणार नाही. कारण आजचं जे म्हणजे मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की रोजगारांची निर्मिती, उद्योगधंदे कमी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिलांना चांगला आधार म्हणून लाडकी बहीण बहीण योजना आणलेली होती आणि ती योजना आणत्या वेळेस अनेक त्यामध्ये निकष होते. तर ते सांगितलेलं होते की ज्यावेळेस पडताळणी होईल त्यावेळेस जे त्या निकषामध्ये बसत नाहीत तर त्यांची नावं वगळले जातील. त्यामुळे हे सगळं लाडक्या बहिणींना माहितीच होतं, त्यामुळे त्याचा काही परिणाम मतदानावर होणार नाहीये.
ताई, येत्या काळामध्ये काही नवीन म्हणजे रोड शो किंवा रॅली वगैरे अ, म्हणजे होणार आहे का? म्हणजे कोणी अ, पक्षाचे कोणी महत्वाचे नेते वगैरे येणार आहेत का?
हो, येतील ना, येणारच आहेत. तुम्हाला लवकरच नावं कळून जातील त्यांचे.
बर बर. आणि अ, सगळ्यात महत्वाचं, अ, अ, माझा एक महत्वाचा प्रश्न आहे, अ, का मीनल दासलाच निवडून द्यावं लोकांनी?
मी म्हणत नाही मलाच निवडून द्या म्हणून. फक्त आता जे पाहत आहोत काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार पाहत आहोत, त्यामध्ये कितीतरी निवडून दिलेले जनतेने आणि त्यांनी मागचे पाच पाच वर्ष निवडणुकीचा काळ गेलेला आहे. त्यानंतर तीन साडेतीन वर्ष निवडणुका उशीर झाला, म्हणजे साधारणतः आठ ते साडेआठ वर्षाचा जो काळ निघून गेला, या काळामध्ये महाविकास आघाडीचे कुठलेही उमेदवार जे निवडून आलेले होते किंवा जे भावी म्हणून आता या निवडणुकीला उभा राहणार होते ते कुणीही जनतेमध्ये आले नाहीत, कुणी जनतेचे कामं केले नाहीत. दुसरी गोष्ट, तुम्ही जे बलाढ्य पक्ष म्हणत आहात, जो आमचा विरोधी, आता विरोधी म्हणायला हरकत नाही, मित्र पक्षच आहे, पण आता एक विरोधी लढत सुरू आहे, तर त्या पक्षातले तर जे उमेदवार आहे ते कुठले स्थानिक नाहीतच. त्यामुळं इथली जी जनता आहे ती म्हणते की हे यांना आम्ही पाहिलेलंच नाहीये, कारण ते स्थानिक नसल्यामुळे ते कधी ह्या ठिकाणी आलेच नाहीत. आता निवडणुकीच्या वेळेसच त्यांचे चेहरे मतं मागायच्या वेळेस समोर यायला लागलेले आहेत. आणि मीनल दास म्हणजे इथं स्थानिक नेतृत्व आहे, ह्या प्रभागातील स्थानिक आहे आणि निवडणुका आल्या म्हणून मीनल दासनी कामं केले नाहीयेत, तर मागचे कित्येक वर्षानुवर्षे मीनल दासनी ग्रासरूट लेवलला उतरून कामं केलेले आहेत. निवडणूक हा दृष्टिकोन मीनल दासनी कधीच ठेवलेला नव्हता, फक्त सामाजिक कार्य हा वसा ठेवूनच मी कार्य करत आलेले आहे. त्यामुळे नक्कीच मला असं काही सांगायची पण गरज नाहीये, जनतेला जनतेलाच मीनल दास या नगरसेविका म्हणून पाहिजेत.
अ, ताई, जर बघितलं तर अ, बाकीकडे जो प्रचार चालू आहे तो अगदी जोरजोरात ढोल ताशे अ, वाजवून चालू आहे, पण तुमच्या बाबतीत ते दिसत नाहीये, म्हणजे अगदी संत गतीने किंवा निवांत चालू आहे, तर ते का आणि अ, त्याचा प्रभाव काही पुढे होणार आहे असं वाटतं तुम्हाला?
आता मी पत्रकार म्हणून तुम्हालाच एक प्रश्न विचारते. तुम्ही मला नेहमीच प्रश्न विचारता, आज मी तुम्हाला प्रश्न विचारते. मला सांगा, नोटांचा आवाज जास्त येतो की नाण्यांचा आवाज जास्त येतो? उत्तर द्या तुम्ही.
नक्कीच नाण्यांचा.
हा, नाण्यांचा.
नाण्यांचा आवाज.
नोटाचा आवाज येत नाही, कारण की ज्याचं कार्य बोलतं त्याला ओरडून ओरडून सांगण्याची गरज लागत नाही. तसं आमचं कार्य जे आहे ते नोटांप्रमाणे आहे. नोटांची व्हॅल्यू मोठी असते, नाण्यांची व्हॅल्यू कमी असते. पण आवाज येतो तो नाण्यांचा, कारण ते वाजत राहतं नेहमी. त्याची व्हॅल्यू कमी असल्यामुळे ते वाजत राहतं. तसा आमचा प्रकार आहे. आम्ही ग्रासरूट लेवलला उतरून बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून कार्य केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनातील अडचणी, घरातील अडचणी काय आहेत हे आम्ही खूप जवळून पाहिलेले. ते आमच्या प्रभागातील नागरिक म्हणून नाही, तर ते आमचं कुटुंब म्हणून आणि आम्ही त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून ज्या माझ्या घरामध्ये अडचणी आहेत, ज्या माझ्या घरातील गरजा आहेत, त्या समोरच्याही घरातील गरजा आहेत, अडचणी आहेत, हे पाहून आम्ही कार्य केलेलं आहे. रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. गुडघाभर पाण्या गुडघाभर इतक्या पाण्यामध्ये, चिखलामध्ये उतरून आम्ही कार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला हे कार्य लोकांना ओरडून ओरडून सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळे आम्हाला कुठल्याही ढोल ताशाची गरज लागत नाही. आम्ही गेलो की लोक स्वतःहून घराच्या बाहेर येतात, आम्हाला नमस्कार करतात, ताई तुम्ही मत मागायची गरज नाही, आम्ही मत तुम्हालाच देणार म्हणतात. आणि पुन्हा सांगतात ही या पक्षाचे आले होते, त्या पक्षाचे आले होते, परंतु आम्ही घराबाहेर आलोही नाही. आमचं मत हे फक्त विकासाला आणि फक्त धनुष्यबाणालाच असणार, असं लोकांमधूनच आम्हाला प्रतिसाद येतोय. त्यामुळे ढोल ताशांची मला तर अजिबात भीती वाटत नाही.